प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. शेतीची भिंत का पाडली अशी विचारणा करणाऱ्यास जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात वकिलासह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी दुपारी घडली. घटनेबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी दुर्गेश सुकलाल वाघ हे राहुरी खुर्द येथे आई निर्मलाबाई, वडील सुकलाल, पत्नी ज्योती यांच्यासोबत राहतात. दुर्गेश यांचे चुलते राजेंद्र वाघ यांची कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर शिवारात दीड एकर शेती जमीन आहे. ही शेती दुर्गेश करतात. शेतीच्या देखरेखीचे काम अमोल चिमाजी ठाकरे करतात. या शेती जमिनीच्या शेजारी ॲडव्होकेट गौरव गंगाधर गुरसळ यांची शेती आहे. गुरसळ व वाघ यांच्यात शेत जमिनीचे बांधावरून नेहमीच वाद होतात. भविष्यात वाद होऊ नये म्हणून दुर्गेश वाघ यांनी गौरव गुरसळ यांच्या सहमतीने भिंत बांधून घेतली. दिनांक वीस ऑक्टोबर रोजी दुर्गेश राहुरी येथे असताना त्यांना अमोल ठाकरे यांचा फोन आला. ठाकरे यांनी सांगितले की सकाळी साडेनऊ वाजता ॲडव्होकेट गौरव गंगाधर गुरसळ हे जेसीबी घेऊन आले. त्यांनी ड्रायव्हरला सांगून भिंत पाडली आहे.
पाडली का?
हा, आजच पाडली सकाळी.
लई सकाळी सकाळी कार्यक्रम केला.
रात्री नाही केला उलट तुम्ही म्हणशाल पुन्हा रात्री पाडली, दिवसा पाडली दिवसा.
हा का?
हा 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 चालेल चालेल, या या, आल्यावर भेटू, आल्यावर भेटू.
कशाने घर घरगुती पाडली काय? नाही, कशाने पाडली म्हटलं?
आता तुम्हाला आता मी हातोडीनं आणि शिडीनं पाडली, आता काय सांगू तुम्हाला.
<laughs> नाही नाही, एवढी मोठी भिंत पाडली म्हणलं.
काय राव तुम्ही पण सांगा दादा.
हो.
चालेल चालेल, ठेवू का?
बर बर, सुट्ट्या आहे काय तुम्हाला?
अहो सुट्ट्या काय, कोर्ट चालू आहे, सुट्ट्या चालू आहे, काय टेन्शन घेऊ नका.
बरं बरं बरं, चालतंय.
चालेल चालेल चालेल.
चालेल.
साहेबाला पण तेवढं सांगा, भिंत पाडली ना वकील साहेबांनी,
काय ते? बरं बरं, चालेल चालेल.
त्यांना कळालेलंच आहे तसं, इकडून आहेच रिपोर्ट देणार आहे.
हां हां हां. तुम्ही कसे कोर्टाकडून पाडली का तुम्ही पाडली?
आता स्वतः पाडली कोर्टानं, कशाला काय माझं मोजलेलं मला, तुम्हाला तर काय माहीत नाही का?
हां. नाही, मला वाटलं कोर्टाची ऑर्डर होती का.
त्यानंतर दुर्गेश वाघ नातेवाईक कमलाकांत सरोदे, मिलिंद पाटील कोपरगाव येथे आले. लक्ष्मीनगर कमानीजवळ असताना ॲडव्होकेट गौरव गंगाधर गुरसळ हा भेटला. तेव्हा त्यास तुम्ही आमच्या शेतातली भिंत का पाडली अशी विचारणा केली. तेव्हा गौरव म्हणाला, भिंत मी पाडली आहे, तुम्हाला काय करायचे ते करा. तुम्हाला जातीमुळे जमीन भेटली आहे, तुमची लायकी आहे का जमीन घ्यायची, असे जातीवाचक बोलला. तेव्हा गंगाधर गुरसळ व अनिरुद्ध गुरसळ, पत्नी मीनाक्षी गुरसळ आणि त्यांची आई असे आले. त्यानंतर वकील गौरव गुरसळ व अनिरुद्ध गुरसळ यांनी मारहाण केली. गौरव गुरसळ यांनी खिशातील सहा हजार रुपये काढून घेतले. अशा आशयाच्या फिर्यादीवरून ॲडव्होकेट गौरव गुरसळ, अनिरुद्ध गुरसळ, गंगाधर गुरसळ, मीनाक्षी गुरसळ, गौरवची आई यांच्या विरुद्ध बीएनएसचे कलम अनुसूचित जाती अनुसूचित जनजाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास डीवायएसपी अमोल भारती हे करीत आहेत. या बातमीसोबत आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.